महानगर सफाई कर्मचारी संघटना ही सफाई कामगार तसेच औद्योगिक कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना म्हणून ओळखली जाते. भारत गायकवाड हे या संघटनेचे अध्यक्ष असून माजी नगरसेवक महेश गायकवाड, महेश पाटील व नवीन गवळी हे कार्याध्यक्ष आहेत. याच संघटनेच्या महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख पदावर डॉक्टर प्रमोद बैरागी वैष्णव व प्रमुख सल्लागार पदावर चंद्रसेन सोनवळे यांची नियुक्ती करण्यात आली असून माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं आहे. श्री शिवसाई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाजसेवक चंद्रसेन सोनवळे हे देखील सामाजिक क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहेत. तसेच ते शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या कल्याण कक्ष प्रमुख पदाची धुरा सांभाळत आहेत. त्यांची देखील महानगर सफाई कर्मचारी संघाच्या प्रमुख सल्लागार पदावर अध्यक्ष भारत गायकवाड यांनी नियुक्ती केली आहे. रुग्णसेवेप्रमाणेच कामगारांच्या न्याय हक्कासाठी देखील लढू अशी भावना त्यांनी याप्रसंगी व्यक्त केल्या. डॉक्टर प्रमोद बैरागी वैष्णव हे जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर असून मागील अनेक वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रात ते रुग्णांची सेवा करतायत. मात्र त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रातही त्यांचं मोलाचं योगदान असून विविध संघटनांतर्गत ते काम करतायत. महानगर सफाई कर्मचारी संघाने दिलेली महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी योग्य पद्धतीने निभावणार असल्याच्या भावना यावेळी त्यांनी व्यक्त केल्या.